हॅलो फ्रेंड्स, मी आज तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती सबस्क्राईब कसे वाढवायचे हे सांगणार आहे. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ व्यवस्थित नीट समजून घ्यायचा आहे. आता सध्याला चालू आहे यूट्यूबवरती YT studio app खोला, ते ते खोललं की सेटिंग वगैरे, ह्या सेटिंग करा, त्या सेटिंग करा, तुमचे सबस्क्रायबर रातोरात वाढतील, असं काहीही खरं नाही आहे. आपल्याला मेहनत करावी लागणार आहे. त्यासाठी जेवढी मेहनत करतात तेवढे सबस्क्राईब वाढले जातील. आता एक व्हिडिओ असा असतो की त्याच व्हिडिओचे 4-5 प्रकार बनवलेले आहेत. YT स्टुडिओमध्ये हे हे, YT स्टुडिओमध्ये ते हे, लाईक वाढतील, तुमचे सबस्क्राईब वाढतील, व्ह्यू वाढतील, असं नाही आहे, बिलकुल नाही. हा पूर्ण व्हिडिओ बघून घ्या आणि नीट व्यवस्थित समजून घ्या, कारण मी हे स्वतः ट्राय केलेलं आहे. ह्याच्यामध्ये काहीही फरक पडत नाही आहे. आपले सबस्क्रायबर आपल्या मेहनतीवर आहेत. आपली मेहनत जेवढं करता तेवढे सबस्क्रायबर वाढले जातील. ह्या व्हिडिओच्या ना नादालाच लागू नका. YT स्टुडिओवाले हे ॲप वगैरे आहेत ना, तुम्ही करा, तुमच्या चांगल्यासाठी आहे ते, पण त्यांनी सबस्क्रायबर बिलकुल वाढत नाही आहे. त्याच्यावर विश्वास बिलकुल ठेवू नका. हे लोक हा व्हिडिओ कशासाठी बनवत आहेत? त्यांचे सबस्क्रायबर वाढाव, लाईक्स वाढाव, व्ह्यूज वाढाव म्हणून, जे की इंटरेस्टिंग घेऊन दुसरे पण नवीन आत्ताचे कसे आहेत ना, नवीन चॅनलवाल्यांना वाटते आपण आज चॅनल काढले, लगेच 8 दिवसांनी ते बघणार, अरे 1 2 3 पण सबस्क्रायबर वाढले नाही आहेत, का वाढणं, कशामुळं? मग लगेच यूट्यूब सर्च करणार, सबस्क्रायबर कसे वाढणार, कुठून वाढणार, काय करावं लागणार, कुठली सेटिंग करावं लागणार. असं काहीही नाही आहे. चॅनल आपलं जसं जसं ग्रोथ करीन जाईल तसं तसं सबस्क्रायबर वाढत जातील. त्याच्याने तुम्ही स्वतः मेहनत करा. हां, पहिला व्हिडिओ थोडासा चुकला आहे तर थोडी आणखी मेहनत करा, व्हिडिओ आणखी चांगले बनवायला बघा, बनवा. त्यानुसार जसे व्हायरल होतील तुमचे तसे सबस्क्रायबर वाढत जातील. आणि मेन पॉईंट असा आहे की ह्या चॅनलसाठी तुम्ही वेळ द्या, थोडासा वेळ द्यावाच लागणार आहे. वेळ दिला तरच तुम्ही पुढं जाताल. नाही की आज व्हिडिओ टाकला लगेच तुम्ही घंट्याने बघणार किंवा एका दिवसाने बघणार, अरे व्ह्यूजच आले नाही, सबस्क्रायबर तर एक पण वाढवला नाही, असं नसतं. तुम्हाला त्यासाठी वाट बघावे लागेल. थोडा वेळ द्या त्या चॅनलला. तुम्ही नवीन सुरुवात केलेली आहे, त्याच्याने ह्या दुसऱ्या व्हिडिओवर विश्वास ठेवू नका. सबस्क्रायबर असे वाढते तसे वाढते, बिलकुल नाही वाढत. कारण मी हे स्वतः ट्राय केलेलं आहे, कशानेच वाढत नाहीत. आपली जेवढी मेहनत करतो ना तेवढेच ते सबस्क्रायबर वाढले जातील. त्याच्याने धन्यवाद. व्हिडिओ आवडला असते तर नक्की सबस्क्रायबर करा. असे व्हिडिओ तुम्हाला आणखी बघायला भेटतील.